नवरा आता काय नवऱ्याने टाकले.
नवरारीला टाकले.
पुरे.
पुरे. जाऊ दे मॅडम, माझा पण मूड गेला आता, मला नाही करायचं शॉपिंग.
कट. हो काय केलं बघा हो. हो काय केलं बघा हो तुमच्या पुतळ्याला.
ते जे असं थांबलंयच कधी सुपरमॅन सारखं.
चलो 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 चलो
हा, मुलाची बॉडी आली आता मुलीची बॉडी आली. सॉरी.
लास्टला लास्ट काय ठीक आहे, बोला लास्टला.
लास्टला कसं केलं नाईट होईल.
बोलतील
स्वातीला एक रिक्षा म्हणजे थांबवून मी विचारलं, मॅडम कुठल्या शूटिंग कुठली शूटिंग चालू आहे? पप्पाला कुछ नहीं जा रहा था.
मंजू में होगा ना?
मंजू तेरा ही है.
मेरा ही बस.
बोल सकते हो.
सच्ची में?
दो मिनट में तो बोल सकते ना. नाइन्टी नाइन्टी पर्सेंट दस टक्का विरुद्ध बोल सकते हो
पण आहे स्क्रीन.
नहीं, सब.
काय मी पाटला, तुम्ही या दुकानात काय करताय? मी माझ्या होणाऱ्या बायकोसोबत शॉपिंगला आलो. त्याचा राग आला तुम्हाला? मागच्या टायमाला तू रुपाली जसे कान भरले तसे मागच्या टायमाला तू रुपाली जसे कान भरले तसे हिचे पण भरायचे. सत्य असं का बोलतोय मी? सत्य असं का बोलतोय? ए बलमा येड्या, त्यांचा मित्र आहेस का माझा मित्र आहेस? त्यांच्या बाजूने आहेस का माझ्या बाजूने आहेस?
एंट्री.
ते जे असं थांबलंयस का सुपरमॅन सारखं.
चलो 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 चलो
ए मार्किंग बरोबर आहे का? मार्किंग बरोबर आहे का?
बरोबर यायचे.
आता उभे राहिलेलं मार्किंग.
नाही, तूच कर.
कळत नाही पडलं.
आता काय करायचं? ते शॉर्ट जाणार त्याचा. लिपस्टिक लावली.
काय केलं?
अरे त्यातले एक्स्ट्रा कुठे आहे ते?
आता हा हात घ्यायचा ना, हिथलं काढून हिथं लावून करू दे मग.
चला रेडी.
चला.
रिहर्सल झाली, चला चला या. सत्या, वाघमारे आल्या की लगेच तू पाहू नको, पाहू नको, प्रेमात पडू नको लगेच. प्रेमात लगेच पडू बसू नको. हे बघ, वाघमारे आले काय करा माहिती का? त्याचा असा हात हातात घ्यायचा हा, प्रेमाने, आणि असं प्रेमानं गोड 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 बोलायचं, असं जरा जवळ घ्यायचं. ए ए नाही काय करत, गं बस. कळलं? समजलं का? असं करायचं. ए, वाघमारे आले. कुठं जायचं?
इकडे जायचं ना?
इकडे इकडे.
आतमध्ये होय.
चला, मला तिकडे
वरतीच करा, वरतीच.
त्याला सांग इथे वरती करूया म्हणा सगळं.
ए, वरती सीन करूया.
पायरीवर म्हणतोय.
पण मग ती दिसणार कशी?
वरती
रिफ्लेक्शन शॉट घे.
हा, इथे करा.
चला.
ओके, इथे करा आणि इकडे राईटला निघून जावा.
इकडे.
लेफ्टला, लेफ्टला. हा, इकडे.
ते पायल.
केशवल्ली, पायल.
पायल.
सत्या सत्या एक्झिट लेफ्ट लेफ्ट एक्झिट.
इकडे.
या, चल.
बघितलंस आणि इकडं बघून इकडं आलीस आणि इकडं निघून जा. ओके.
इकडंच.
हा, इकडं लेफ्टला निघून जा. इकडं ते पप्प्या वगैरे. ॲक्शन. आवर कट करा. फोन फोन हातात ठेव.
फोन नाहीच दिला.
हा, जा जा. वन मोर वन.
ऋषा.
फोन दे, फोन दे, दे फोन एक कुठला तरी.
नाही नाही, त्याचाच फोन आहे. दे फोन.
चल, take ready, roll, rolling and action. बघ इकडे, इकडे, तिकडं, इकडे, तिकडं बघ, आतमध्ये बितमध्ये बघितलंस तिकडं जा निघून तिकडं.
गुनगुणावे गीत वाट शब्द मिळू दे.
ए हंड्रेड का चक्र लगाव ना.
हा काय?
यांचा टू असणार आहे.
हा, नाही नाही, वैभ्याचा इथे क्लोज करतो, त्यांचा तू तिकडे.
हा एवढा का चिटकायला
हा टू इकडं बलमा आणि हा इकडे इकडे.
एवढा का चिटकायला चाललाय?
पप्पी.
रे रावले.
गुलू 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 बोलायचं, असं जवळ घ्यायचं, असं प्रेमानं जवळ जवळ.
असं ना, थोडा टोन तसा राहिला तर चालेल, नाही तर ते दुकानासारखं झाला पाहिजे.
हो काय केलं बघा, हो हो काय केलं बघा, हो तुमच्या पुतळ्याला.
हो हो, सीसीटीव्ही आहे कोण आहे ते? ओ ओ ओ ओ काका, ओ ओ काका, ओ काका, ओ लपवा लागले ओ.
काय माहिती शूटिंग चालली. हो काय केलं बघा.
ओ काका.
ओ काकू.
नाही नाही ते बघायला लागले.
नाही नाही, आता ते ते घ्या, काय त्याचं काय असेल ते घेऊन टाका.
बसतंय ना?
हात मोडला तिनं, पैसे कधी फॅक्टरी.
हो, प्लास्टरचे पैसे घ्या त्याकडे.
हो का?
हा
ते मेन आहेत बघा आमचे.
काय नाही, ज्याने केले त्यांनी द्यायचे.
ते मालक आहेत ना, त्यांच्याकडे कामाला आहे का आम्ही? ते मालक आहेत बघा, त्यांच्याकडे कामाला आहे.
अहो लागत असेल बघा जरा.
ए सर पप्पी.
अगं पोरगी नाही पोरगा सांगायचं ना सर म्हणून.
हा लागला.
तेच की सर म्हणायचं मला.
कैसे कैसे बोलू मैं गाणे में लगे तो इधर थांबलं बाजूला.
अरे उधर भी लगेगा.
रवी पीछे देखा.
तेच की काय बोलू.
क्या बोलू मैं मैं
ते गप्पच बसलं का?
ए और एक लेके आना ये टू शॉट के लिए.
हंड्रेड.
हाँ.
म्याम म्याम.
ए ऋषा, तू बाजू बाजूला कर, स्टॅच्यू बाजूला
सुंदर.
मग तू तो रिक्षावाला आहे गेलाय माझं.
कर.
होय का?
तो नाही बे. हा मॅडम
तू पण कोणता पसंत आहे
हो माहिती आहे की मॅडम.
रिक्षा झालोय.
ते पाहिजे. दोन सीन आहेत हा, पटपट.
मेरी आंखों में मन झांको.
हाँ, उसी साइड लगा
मैं आंखों में मत झांको.
तू शॉट आहे का? ओके.
बलमा.
ए रवी, नीचे बैठ.
पप्या.
बोला.
हा बघ हे सत्या.
रोलिंग.
बघून लगेच पागवू नको सत्या. हे बघ आता वाघमारे येतील, त्यांना बघून लगेच पागवू नको, त्यांच्या प्रेमात पडू नको. तुला ह्याच्या प्रे ह्याच्या नाही हिच्या प्रेमात पडायचं लक्षात ठेव. त्या जवळ आल्या की कसं वागायचं माहिती का? असं रोमॅन्टिक वागायचं, असा हात हातात घ्यायचा प्रेमान आणि असं गुलू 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 असं गोड गोड बोलायचं. आणि आता नाही, थोडा. हा. असं असं प्रेमान हातात हात घ्यायचा, हा असं गुलू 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 प्रेमान बोलायचं हं? आणि मग असं जवळ घ्यायचं, असं जवळ घ्यायचं, असं जवळ घ्यायचं. ए नाही काय करत तुला, तुला लका बघून माझी लगीन करायची इच्छा मिली आणि काय करू तुला? कळलं तुला काय करायचं? सत्य वाघ म्हणाले बहुतेक. चल, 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 चल.
मॅडम इधर आहे की
पछाडलेलं म्हणजे
इधर बाहर.
ना ना.
लय लय भारी जागा काढले पछाडले म्हणजे लक्षा मामा.
आप आने मामा आपने आने में लेट
हो आहे. श्रद्धाचं काय म्हणते, काहीतरी म्हणते.
मुलाची बॉडी आली आता, मुलीची बॉडी आता.
बॉडी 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 घ्या. अरे नाही नाही, हे श्रद्धाचं नाव आहे ना, हे जाय ना साखरपुडा.
साखरपुड्याचे.
कसले जागा काढल्या पाहिजे का बारीक बारीक.
नाही, श्रद्धा नाही, साखरपुडा.
अरे श्राद्ध नाही, साखरपुडा. हा, मुलाची बॉडी आली आता, मुलीची बॉडी आणा.
मला जी बॉडी घ्या. अरे
सॉरी.
ते सगळं ऍडिशन असणार आहे, सगळं ऍडिशन. कमाल रे, ते होतच नाही.
ते होतच नाही.
एक सेंट दाखवा चांगला. I love you.
हा सेंट
ओ सेंटचं नाव आहे, सेंटचं नाव. एखादा चांगला सेंट दाखवा. वाईट गोष्टी आम्ही ठेवतच नाही.
ठेवतो आपण म्हणतोय की लक्ष आहे, लक्ष आहे, लक्ष किंवा पप्या पप्या पप्या.
हा ही हा
हा माझा बाय तसं ठेवलं त्यांनी.
हा बाई. हा हा माझ्या त्या त्या मोकळ्या होतं काय डायलॉग आहे, माझ्या मित्राची बायको नवरा आता काय नवऱ्याने टाकले बापरे.
नवरा टाकले टाकले पुरे.
कमाल आहे रे, कमाल आहे. म्हणजे बनवा बनवी म्हणजे
मास्टरपीस.
कधीही बघू शकतो आपण दिवस म्हणजे सगळा पिक्चर बघू शकतो.
कधी खरं किती बघू. असं
हे बघितलं.
तुमच्यासाठी खूप सुरेख दिसतोय तुम्हाला.
इपिक इपिक आहे, इपिक
ऍक्शन.
मी तुमचा पाठलाग करत नव्हते. शेवटचं सांगते आता.
अहो कसं शांत बसणार मॅडम? आता एखादा माणूस आप तुमचा पाठलाग परत घेतो.
हा या परत येत आहे, परत या.
भावासोबत येणार होता ना? कुठं आहे मग भाऊ तुमचा? कुठं आहे भाऊ? जाऊ दे मॅडम, माझा पण मूड गेला आता. मला नाही करायचं शॉपिंग.
कट. मी काय म्हणतोय,
एक घुमा ना लिलीपुट. थांब ना, लिलीपुट इकडे दाखवतो तुला.
नाही रे, लेफ्ट लुक.
लुक दाखवलाय, मला वाटलं बघायला. ते तिकडून मागून उठव मोनिकाला आणि याला.
मोना वैभ्या हट.
आपण कलर चांगले, चांगले कलर, फ्रेश कलर.
मॅडम नहीं दिख रहे ना?
हा बलमा बाजूला, बलमा बाजूला.
बाजूला.
गरम होत.
हा, रेडी, रोल. परत त्यांच्याकडे बघा, त्या ताईंकडं. परत इकडे बघा, माझ्याकडं बघा इकडं. अँड ओके, ठीक चालेल. जाऊया पुढे आपण कटिंग करू तिकडं. त्यांचं इकडे कस्टमर चालू राहील सिटिंग.
हाच कलर घ्यायचाय, हाच कलर घ्यायचाय. अरे आई शपथ रे बाबा.
चल चल रवी, चल फटाफट.
पाठलाग करताय का? तुम्ही या दुकानात काय करताय? मी माझ्या होणाऱ्या बायकोसोबत शॉपिंगला आलो, त्याचा राग आलाय का तुम्हाला? मागच्या टायमाला तर रुपालीचे कान भरले, तशी हिचे पण कान भरायचे आहेत. असं का बोलतोय? वा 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 वा, बघतो ना, आपण पण फिरायचं, आपण पण फिरायचं. आपलं मागणं फिरायचं, आपला पाठलाग करायचा, आपण जात विचारलं.
लुक बघ. मंजूसाठी सगळे तिकडे.
राईट.
सत्या.
बलमा, हा बलमा.
बलमा.
बॉडीने राईट टर्न कर. एवढं नाही का थोडं? हा, अजून राईट टर्न. हा, बस. लुक दाखव. हवे कर.
हा.
हा सप्ताह असेल तुझ्यासाठी.
हा.
बोलू नको ताई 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 ताई.
थर्माकोल एक ही है.
Feeling.
तुम्ही लय
तो आगे देना पड़ेगा. कितने रिटर्न?
वाघमारे, तुम्ही पाठलाग करा. नाही, तुझं हे वाक्य कट कर. त्यानंतर डायरेक्ट बलमाचं वाक्य.
डायरेक्ट लाईट लग रहा है. हाँ क्या तू काट ना.
ते चालेल असं.
ते कान ते वाक्य लागेल तुला.
आठ लोक आहेत का?
काय?
कान भरायला आलाय ते वाक्य लागेल.
हा, ते
ते वाक्य लागेल मनाला तू.
नाही, ते वाक्य तुला लागेल म्हणाला असं बोलतो तो जो बोलतो.
होय, पण त्याच्यावर माझं काउंटर घेऊ का नको?
घ- घ्यायचं ना, मग ते इमोशन्स तशा असतील की
हा हा हो.
बलमानं पुढचं जे घेतलंय ना, ते सगळं डोळा बिळा मारायचं ते कट केलंय. त्यानंतर डायरेक्ट त्याचं वाक्य घेतलंय त्यांना.
हो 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 हो.
ते बघ एकदा काय आहे म्हणजे.
इधर मार्किंग किया ना.
हा बघ ना, आता मग इथं ना अं,
अभिजित. मार्किंग किया ना.
जे जे
बाबा, हे सगळं झालं तुझं.
इधर, इधर.
कुठला वाला डोळा मारायचा म्हणतोस? तो एंड वाला म्हणतोस का?
मी म्हणते ना, हे असं काय बोलतोय सत्या? मग बलमा म्हणतोय.
हा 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 हा.
अजून आहे का?
हा.
थोडं towards घे. हा, हा लुक असेल सत्याचा. कारण तू क्रॉस होतीस तू. हा, ready, roll, rolling, and action.
भाऊ येणार होता ना, मग कुठं आहे भाऊ? कुठे गेला भाऊ? कुठं? इकडे कुठं कुठे गेला? मॅडम, माझा बी मूड गेला आता, मला नाही करायचं शॉपिंग.
ओके.
बलमा.
बलमा.
रवि, स्टैंड थोड़ा इधर लेके ऐसे घुमा दे, थोड़ा उधर मार.
वय वय ह्या तुझा पाठीमागणं घंटे करते.
मागे बलमा, मागे जा खाली. राईटला राईटला ये, राईटला ये, राईट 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 ये अजून राईटला ना.
अ अ बट नाही तुला मी सात शेट लावली नाही.
व्हिडिओ चालू आहे, बाकी जास्त काय- जास्त डिटेल बोलू नका, व्हिडिओ चालू आहे. हे जास्त डिटेल बोलू नका, व्हिडिओ चालू आहे.
सत्या.
माग असती तर दिली असती. साडे दिली.
कितीची घेऊ सांग फक्त.
वाघमारे.
तू सांग.
मॅडम को क्रॉस. हा, रेडी, फॅन रेडी.
डायरेक्ट बलमा का? डायरेक्ट बलमा.
हा, रोलिंग अँड ऍक्शन.
जिगरी दोस्त आहे ह्यो, जिगरी दोस्त सांगतो सगळं सगळं मला.
आता आती होतोय तुझा. मी काय पाटलाक बेटलाक केलेला नाही, समजलं का? इतक्यात इकडने या दुकानदार मॅडम आल्या. अहो शांत व्हा, बाकीचे कस्टमर पण आहेत दुकानात.
पाहिजे ना. हो, तेवढंच. सिनेसृष्टीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना सत्य आणि मंजूतर्फे व्हॅलेंटाईन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.